नमस्कार, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी रात्रीच्या भाताचं तुम्हाला हे दाखवते, फोडणीला घालून कसं खायचं. हे बघा, हा माझ्याकडे ना रात्रीचा भात उरलाय, एकदम सडसडीत आहे भात. पण आपण कसं कुकरला गरम करून खातो डाळ भाताबरोबर डाळ करून, तर आता मी फोडणीला घालते भात. म्हटलं मी घालतेच आहे तर ह्यांच्याशी शेअर करूया. तर आपल्याला अगदी साधा आणि सोपा छान छानपैकी भात होतो. आपण पोहे करतो तसाच भात होतो. तेल टाकले तेवढं तुम्हाला पाहिजे ते, अति तेलकट पण नाही करायचं. चांगलं तेल गरम झालं की तोपर्यंत मी कढीपत्ता काढते. त्याला टोमॅटो वगैरे काय नको, पोहे करतो तसंच करायचं. थोडं मी जिरं टाकणार आहे. तेल आपलं गरम झालंय, जिरं टाकलंय. जिरं तडतडलं, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता. आणि मी ते एक कांदा घेतलेला आहे, एक कांदा कापून घ्यायचा आणि मी असा फोडणीला देते. हा भात पण छान लागतो आपला, कधी ना कधीतरी उरतोच थोडासा, तर असा कुकरला गरम करून खाण्यापेक्षा असा केलेला छान लागतो. आणि त्याला काही खर्च पण नाही, पोहे करतो तसंच, पण पोह्यामध्ये आपण मिरची टाकतो, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं. चांगला आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत मी याच्या भातातच ना हे टाकते, हळद आणि मसाला ह्याच्यातच टाकून घ्यायचं, मग छान लागतं त्याला. हळद टाकते आणि आपल्याला जेवढं तिखट पाहिजे, अति तिखट पण नाही करायचं, थोडं लाईटच छान लागतो. थोडंसं मीठ टाकते. भातात आपल्या मीठ असतंच, कोण टाकतात कोण नाही टाकत, पण असतंच. तर हा आपल्याला मस्त असा हातानेच का हे करायचं, मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळ्या आपल्या भाताला असं लागून जातो चांगला. आणि मी असं फोडून घेतला पहिल्यांदा, त्याच्यात गाठी अजिबात ठेवायच्या नाही, अगदी सुटसुटीत करायचा तो. या चिकट भाताचा चांगला होत नाही, असं त्याला स सुटसुटीतच भात पाहिजे पोह्यासारखा. किती वेळा आपण वाया पण घालवतो, हा असा नाश्त्याला पण छान.
चांगला कांदा थोडं लाल होऊन द्यायचा. त्याला तेल पण जास्त लागत नाही, नाही तर भात तो तेलकट होऊन जातो. आणि कांदा पण जास्त लागत नाही, फक्त एक कांदा लागतो त्याला. आपला कांदा लाल झालेला आहे, तर मी हा राईस भात त्याच्यामध्ये घालून टाकते असा. त्याला मस्त मीठ, हळद आणि मसाला लावून घेतलेला आहे प्रत्येकाच्या तिखटाप्रमाणे. त्याला मस्तपैकी असं खालीवर करून घ्यायचं आहे. आणि तो जरा जाड बुडाच्याच कढईमध्ये घालायचं, कढई बिढईमध्ये पसरट भांड्यामध्ये चांगला परतता येतो. असं म्हणजे असं छान करायचं, चांगलं परतत राहायचं थोडा वेळ. त्याच्यामध्ये कांद्यामध्ये पातळ बटाटे कापून टाकले तरी पण छान होतो. आपण बटाटे पोहे कसे करतो तसे, पण तुम्हाला मी तर साधा दाखवते, कधीतरी बटाटे घालून दाखवेन. भात उरला तर हा रात्रीच्याच भाताचा छान होतो. तर आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना, एकदम सुटसुटीत होऊन जातो. हे बघा, असा मस्त असा पोह्यासारखा भात झालेला आहे. तर वरून मी भरपूर अशी कोथिंबीर टाकते, ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हा नाश्ता पण होईल, कोणाला दुपारी डाळ भात नसेल खायचा तर असा फोडणीचा भात पण होईल. असा छानपैकी झालेला आहे. हे बघा, तर आपल्याला थोडासा फ्रीजमधला आहे म्हणून आपल्याला थोडी एक वाफ काढायची, अगदी थोडंसंच, त्याला काही शिजवायचं नाही, एकच वाफ. मी गॅस कमी करते, थोडंसं मी हात धुते. जरा एक वाफ काढली ना की चांगला मुरतो. वाया जाऊ नये म्हणून पोह्यासारखा असा नाश्त्याला करून द्यायचा. खूप छान, भात पण वाया जात नाही आणि दुपारी खायला कंटाळा पण येतो आपल्याला, त्याला खर्च पण नाही जास्त. हळद आणि मसाला टाकला जरासा, खूप असा छान होतो. चला, कसं वाटला माझा भात तुम्ही म्हटलं बघूया तरी एक साधा भात असं दाखवूया, कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. चला, झाला आपला भात तयार झाला. त्याला जास्त गॅसवर ठेवायची गरजच नाही, कारण शिजलेला आहे, फक्त परतायचा होता आपल्याला कांद्यामध्ये. तर दोन मिनटं मी असा ठेवते आणि परतते, मग त्याला चांगली वाफ लागू दे, कारण तो थंड होता, अति पण थंड नाही, मी बाहेर काढून ठेवलेला.
मी तर राई घालत नाही, मला राई प्रकार आवडतच नाही, पण जिरं घालायचं. जिरं घातलं ना भातामध्ये की खूप छान वाटतो. आपला भात तयार झालेला आहे. हे बघा, मस्त असा चला असा नाश्ता पण होईल किंवा दुपारी जेवणाला पण होईल. चला, कसं वाटलं मला भात नक्की सांगा. साधा आणि सोपा. चला, बाय बाय.